अयो. अरे बापरे. ती चक्कर भेटल्यापासून नुसतं खेळत आहे चाक.
कुठे जाते?
आमच्या लहानपणी आम्ही पण असंच खेळायचो, हो ना?
टायर घ्यायचा आमच्या.
जवळच्या कॉलनीत होतो, पप्पाच्या गाडीचा टायर घ्यायचा, एक काठी घ्यायची आणि असं हां गेस्ट हाऊसच्या तिकडं जायचं आणि मस्त खेळत बसायचं. यांचं नशीब आहे की त्यांना पण हे दिवस भेटतात, नाही तर काय काय पोरांना हे पण नाही मिळत. हो.
आमच्या पूर्वी आमच्या मामाचे सोरो.
तुमच्या सौरभ मामाची फोर व्हीलर अशी चालती काय? अरे, तुमची गाडी अंगावर कुठं घालता आमच्या? याची गाडी बघायला प्रेक्षक किती बसलेत. इकडे एक माग प्रेक्षक आहेत.
उभे खाली खाली.
ते चार माणसं त्याच्यावर लक्ष ठेवायला नसलं तर कुणीच नसतं.
एकटेच खेळत.
इथे बाई ती फॅनची हवा खाऊन पार इथं जड
आपलं मस्तपैकी हवायला बसत बाहेर.
बाहेर किती छान हवा लागते. घरातली उगाच ती फॅनची हवा गरम गरम. अय्यो, आत्ता तोंड हातपाय वगैरे धुतलं आणि बाहेर आणला.
स्केल पडला होता. ए, लोखंडवर चाललाय, पडला लसूण गाडी.
काय दाखव मला, काय काय होतं?
लसूण.
लसूण.
केला.
गेला वर गेला.
बरं जाऊ दे, ये इकडं.
नाही आहे.
बरं ये, जाऊ दे, अंधारात नाही.
लसूण नाही आहे. नाही. इकडे बघ.
तो तिकडे तो तिथं.
नाही. हा.
लसूण नाही बाळा, तो कांदा असल.
कांदा आहे.
चल ग सिधी दीदी, ते चाक ठेवून दे आता. हा? दे रे चाक तिचं.
ए जेवाय बोलावलं यायचं.
आता चाक दे इकडं, आता कांदा खेळ आपण. नाही, चाकात एक याड लागले.
हम्म. दुपारपासून नुसतं चाकच खेळतोय ना.
आधी लागलाय. नाही तर खेळतच होता त्यो.
बरं आहे, कशाला तरी ना आता.
जा घरात काही बाय.
सायकल नाही ते बरं झालं, म्हणजे ह्या गोष्टी खेळतोय तो. जर सायकल आणली असती ना, आपलं तेच सायकलच खेळत बसला असता, पुण्याला तेच आणि इकडं तेच.
नुसतं सायकल.
चला जेवायला.
आता ठेवून दे.
आता रात्र झाली, चल ठेवून दे.
नाही खेळायचं.
आता हा जेव्हा
ठेवून दे आता.
नाही खेळायचं.
ब्लँकेटवर झोप.
ठेवून दे.
नाही.
दे.
नाही.
दे.
नाही.
ठेवून दे.
नाही.
दे.
नाही.
दे. दे.
आज लय दमन ते.
दे. दे. दे.
आज दमलेच ते.
आज बघ लवकर झोप.
अरे.
नारायणगावला लय पाऊस झाला. चालली बाई त्याला यायचं ते.
ते बघ कांदा आहे, ते बघ खाली, ते बघ टायर पशी.
कांदा.
कोंबडा कसा करतो रे?
कोको.
सकाळी सकाळीच करतो ना.
कोको.
आणि हंबा कशी करते?
सकाळी.
हंबा कशी करते? हंबा.
मॅमॅ.
हंबा मॅ मॅ करते का? बकरी मॅ मॅ करते.
हवा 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 काय करत?
ती कोंबडी झोपली का रे?
दे.
तर काय रात्रभर खेळायचं का बाहेरच? आता झोपायचं.
खेळायचं खेळायचे.
तिला सांग ना म्हणा. चल आता घरात झोपायला चल. बकऱ्या पण झोपल्या बघ आता.
चल बाळा, आता घरात चल. चल आता, बाळ उठलं का मला जायला लागन घरात, मग तुझ्यावर लक्ष कोण ठेवीन?
नाही.
काय करते सांग की आजीला.
पांडा.